अमरावती गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकाकडून आणखी नऊ ग्राम एम डी जप्त. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावती गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने आरोपी अतिक बेग अनिस बेग राहणार तालाबपुरा अमरावती व मोहम्मद रिजवान अब्दुल गणी राहणार अकबरनगर अमरावती याच्या ताब्यातून सुमारे एकशे दहा ग्राम एम डी जप्त केली होती. सदर आरोपींनी इसम नामे सय्यद जमीर उर्फ मुज्जू सय्यद नूर वय बावीस वर्ष राहणार तालाबपुरा याच्याकडून सदरची एम डी खरेदी केल्याचे सांगितल्याने आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी साडेचार वाजता सय्यद जमीर यास welcome point येथून ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून आठ पूर्णांक शहाऐंशी ग्रॅम एम डी हस्तगत झाली आहे. माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व माननीय पोलीस आयुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, पोलीस उपायुक्त गुन्हे रमेश धुमाळ तसेच गुन्हे शाखेचे शिवाजी बचाटे यांचे मार्गदर्शनात अमरावती शहरात एम डी येते कुठून व त्याचे सेवन कोण कोण करते याच्या मुळापर्यंत गुन्हे शाखा युनिट दोन जाणार आहे. सर्व अमरावतीकरांना आवाहन आहे की आपल्या आजूबाजूला कोणी गांजा, एम डी किंवा इतर ड्रग्जची विक्री अथवा सेवन करीत असल्यास तत्काळ गुन्हे शाखेच्या किंवा स्थानिक पोलिसांना कळवावे, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.